तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव शुभम संदीप गावडे आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आयफोन क्लिक ब्लॉग्स. तर आजचा आपला प्रवास हा जातो आहे हा आपला अंधारबन फॉरेस्टला ट्रेकला. तर आम्ही प्रवास आता एक तास आधी सुरू केला आहे. तर पनवेलपर्यंत आम्ही सध्या आता पोचलेलो आहे. तर इथून आता पुढे प्रवास सुरू करूया. तर इथे थोडी आपली शॉपिंग चालू आहे आणि इथे बंडूबाई आपले पोजमध्ये जरा. तर या खालापूरच्या आधी आम्ही थोडंसं एक थांबलेलो आहे. काही बदलापूरवरून मित्र येत आहेत, ते ह्या रोडने आता येणार आहेत आणि त्या गाड्या आम्ही पार्क करून त्यांची वाट बघतोय. ते आले की आम्ही पुढे निघूच तिथून. बदलापूरवरून गँग फायनली आली आहे आमच्या ब्लॉगमध्ये.
Come on boy, first time भाई, व्ह्यूज आता मिलियन मिलियन नाही, 10 मिलियन.
फिक्स. तर फायनली आम्ही जस्ट पोचलेलो आहे खाली. तर ह्या वाटेने येऊन इथे तुम्ही हा विला बघू शकता की तुम्हाला वाट दाखवण्यासाठी अंधारबन होमस्टे म्हणून हा एक विला आहे, असा दिसतोय. आणि ह्या विलाच्या ह्या रस्त्याला इथून पुढे आपण जातो, तो ट्रेक पुढे सुरू होतो आहे. ते गाडी वगैरे पार्किंग केलेली आहे आणि इथून आता पायी आम्ही प्रवास आमचा ट्रेक सुरू करतो आहे. तर चला सुरू करूया. येते आणि इथून ट्रेकची सुरुवात होते. तर तुम्हाला राईट मारल्यावरती इथे कसा हा बोर्ड दिसेल समोर, त्या बोर्डपासून ही वाट जाते. तर अशा प्रकारे आमचा हा प्रवास सुरू झालेला आहे. आता मस्त थंड वातावरण झालेलं आहे आणि हा आजूबाजूचा परिसर पूर्ण हिरवागार असा. वरती तुम्ही बघू शकता असे डोंगर दिसतात, त्यात छोटे छोटे हे धबधबे असे एकदम भारी एकदम दृश्य असं एकदम क्लास आहे. आणि हे आमचे मंडळी हळूहळू येत आहेत, काही जण मागे राहिलेत. जे बदलापूर गँग आहे ती मागे राहिलेली आहे, त्यामुळे त्यांची वाट बघतोय परत आम्ही इथे सुद्धा.
सुनता नहीं मैं ज्यादा बोले जो जहां मेरे दिल में बड़ी अशांति।
तर हे एक असं मस्त असं दृश्य तुम्ही बघू शकता. चारी बाजूला पूर्ण असं धुक्याने वेढलेलं आहे आणि हे वरती असे धबधबे सगळे दिसतात.
15 ते एक 20 मिनिटाचा असा पॅच होता. त्यानंतर तुम्ही इथे येऊन पोचता. इथे वॉशरूम्स वगैरे आहेत आणि इथे ही माहिती लिहिलेली आहे आणि हा गेट आहे अंधारबन ट्रेकमध्ये आतमध्ये सुरू करण्यासाठी. आणि इथे काही तिकीट्सचे प्राइजेस आहेत ज्या दिलेल्या आहेत. एंट्री फीज ही ॲडल्ट लोकांसाठी 140 आणि चाइल्डसाठी 70 रुपये असं आहे. आणि इकडे या सगळ्या गोष्टींची माहिती आणि हा इथून ट्रेक आपला सुरू होईल. चला तर सुरू करूया ट्रेक एकदम खरोखरमध्ये. तर या तिकीट काउंटरवरून तिकीट काढली आम्ही आणि आता इथून आतमध्ये आमचा हा प्रवास सुरू होतोय. आणि ते काही मार्गदर्शक आहे अंधारबन ट्रेककडे जाण्यासाठी. आणि इथे काही डिटेल्स इन्फॉर्मेशन्स वगैरे दिलेले आहे. सुधागड वन्यजीव अभयारण्य पडत आहे. तर इथून पुढे आपण आता सुरू करूया.
Hello guys, just Andharban trek start झालेली आहे आपली. बघू शकता तुम्ही नजारा.
तर हे असे मध्ये मध्ये धबधब्याचे असे नजारे आपण बघू शकतो. तर आता हे थोडे 3-4 असे धबधबे होते मध्ये. त्यानंतर आता पुढे हा असा जंगलवाला पॅच थोडा सुरू होतोय. तर ह्या पॅचमधून आता आपण जाऊया.
तो बघ, तो बघ बिअर ग्रिल, तो बघ.
गवळी बिअर ग्रिल.
नाही नाही, नको येऊ, थांब. अरे ये ना.
ह्या पॅचमधून असं आपण आता नंतर हे जंगलासारखा पॅच आहे. तर या जंगलामधून पॅचमधून जाताना अशा आपल्याला काही माहिती अशा प्राण्यांच्या. Let's find some. तर असे हे धबधब्याचे हे असा प्रवाह असा वाढतो ना, त्यामुळे ते लिहून ठेवलेलं आहे जागे जागेवर, सावधान पाण्याचा प्रवाह जास्त असल्यास पुढे जाण्यास मनाई आहे. म्हणजे तुम्ही इथूनच मागे फिरू शकता. तर हे असे सुंदर असे इथे धबधब्याचे असे व्ह्यू दिसत आहेत. तर इथून एक व्हॅली व्ह्यू आहे, त्या बघायला आता तो आलेलो आहे मी. एक मला असं वाटतंय एक 2 तास तरी 1.5-2 तासाचं अंतर आहे. त्या अंतरानंतर हा एक व्ह्यू दिसतोय आपल्याला. हा एक अप्रतिम असा व्ह्यू पाहायला इथे आलोय आम्ही.
इकडे इथून रोप टाकला पाहिजे ना.
तर ह्या कारणास्तव ह्या ट्रेकला अंधारबन असं बोलतात, कारण की काळोख आहे पूर्ण इथे आणि सूर्यप्रकाश म्हणजे इथे आतमध्ये अशी एवढी येत नाहीत, त्यामुळे पूर्ण काळोख झालं आहे. आताशी असे दुपार आहे, ऑलमोस्ट 2 2:30 वाजलेले आहेत, तरी पण एवढा काळोख दिसतो इथे. तर त्याला हे अंधारबन असं नाव आलं आहे. तर आता इथे पूर्ण असं फिलिंग येते एकदम काळोखवाली. चालतोय आम्ही पुढे पुढे. चला, एवढं मोठं झाड इथे पडलं आहे. सो त्यातून पण आमचा हा प्रवास चालू आहे पुढे हळूहळू. तर आता असा परिस्थिती झाली की ॲक्च्युली आम्ही अर्ध्यापर्यंत हा ट्रेक कंप्लीट केला आहे. त्यानंतर आता आम्ही पुढचा प्रवास सुरू केलेला आहे, जो एक 7 ते 8 किलोमीटरचा बाकी आहे असा आम्हाला कळलं आता येणारे जाणारे जे आहेत त्यांच्याकडून. तर काही आमचे मित्र आहेत जे पुढे गेलेत आणि त्यामुळे आमचं असं झालं आहे कन्फ्युजन की नक्की हे लोक पुढे गेलेत की नाही गेलेत, कारण की ते नेटवर्क नाही आहे. त्यामुळे आता हा पुढचा प्रवास आम्ही चालू करतो शोधायला त्यांना. तर बघूया यांना आता काय करतात ते लोक, पुढे भेटतायत की नाही आम्हाला. आणि आमचं मेन म्हणजे खाणं पिणं सगळं घेऊन गेलेत ते त्यांच्यासोबत. कॅमेरा असल्यामुळे थोडं मला छत्री घेऊन आज प्रवास करावा लागतोय. आणि काही माझे मित्र आहेत जे येत आहेत हळूहळू मागून. झाडं वगैरे पूर्णपणे इथे अशा मध्ये पडलेली आहेत. ही बघा, मोठी मोठी अशी झाडं ही पडलेली आहेत आणि झाडा वारा वगैरे एकदम खूप जोरात येतोय. एकदम असा भीती वाटणारा असं माहोल झालेला आहे इथे. तर चला पुढे आपले नवीन कोण आहे जे मित्र उरलेले सुरलेले जे पुढे गेलेत त्यांना भेटण्याचा प्रयत्न करूया आणि बघूया पुढे काय होतंय. ही बघा, ही अशी मोठ्या मोठ्या प्रकारची ही झाडं अशी कोसळलेली आहेत ह्या रोडमध्ये आणि काही अशी कोसळण्याच्या परिस्थितीत सुद्धा आहेत. तर सांभाळून जरा असं ट्रेकला तुम्ही या. हे बी ही वाट आहे वाटतं. फायनली हे बघा, हे एक, हा दोन आणि हा तीन आणि हे चार, हा चार आणि हा पाच. हे मेंबर आहेत जे आमचे हरवले होते, त्यांना आम्ही शोधून काढलेले आहे फायनली. हे हा.
सो फायनली आम्ही खालपर्यंत उतरलेलो आहे. 5 वाजलेले आहेत बरोबर. आणि अशा प्रकारे आमचा ट्रेक संपन्न झालेला आहे. तर खूप छान होता एक्सपिरियन्स, बट काही गोष्टी होत्या त्या लक्षात ठेवण्याच्या गरजेच्या आहेत. जसं की तुम्ही जर जाणार असाल तर कसं आधी प्रॉपर प्लॅनिंग करून जावा. जो ग्रुप असेल त्यांनी कोणी मध्ये टंगळमंगळ करू नका आणि एकसाथ राहा मेन म्हणजे, कारण की चुकामूक झाली तर एकमेकांना भेटणं किंवा काही करणं खूप अवघड होईल तुमच्यासाठी, कारण की नेटवर्कचा इश्यू आहे आणि खूप मोठा असा लांब असा ट्रेक आहे. त्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्या. आणि एक पहिला तुम्हाला एक व्हॅलीचा स्पॉट मिळेल, मला असं वाटतं तोपर्यंत तुम्ही ट्रेक करणं चांगलं होऊ शकतं, कारण की त्यानंतरचा पार्ट हा खूप जंगल जंगलचा आहे आणि एवढं वर्थ नाही वाटत की एवढं पुढे जाऊन काही व्ह्यू असेल किंवा नसेल माहीत नाही, बट चालायला खूप लागतं. त्यामुळे मी जो लास्ट एक दाखवलेला होता शॉट, तुम्हाला आता मी परत एकदा दाखवतो. त्या शॉटपर्यंतच तुम्ही गेलात तर तुम्हाला बरं होईल, तिथून तुम्ही माघार घेऊ शकता असं. तर कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग तो मला नक्की सांगा. पुन्हा आपण नवीन कोणत्या तरी एका प्लॅनसोबत भेटूच. तर नक्कीच माझ्या अकाउंटला लाईक, या व्हिडिओला सबस्क्राईब आणि शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या नवीन कोणत्याही अशा प्रवासामध्ये. Bye bye, take care.